मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे 13 मार्च रोजी नवीन अप्पर तहसील कार्यालयाचे उद्घाटन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक खाडे, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर आणि तहसीलदार उपस्थित होते. प्रांताधिकारी पवन दत्त अक्कलकुवा, तहसीलदार विनायक घुमरे तसेच मोलगी अप्पर तहसीलदार रवी सावंत आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या नवीन अप्पर तहसील कार्यालयाच्या स्थापनेमुळे स्थानिक नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी दूरच्या तहसील कार्यालयापर्यंत जाण्याची आवश्यकता भासणार नाही. सरकारी सेवा अधिक जलद व सुलभ होणार असून नागरिकांचा वेळ व श्रम वाचणार आहे.